बातमी राज्याच्या राजकारणातली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच आता ठाकरेंच्या शिवसेनेनं फेसबुकवर एक सूचक पोस्ट केली आहे. वेळ आलीये एकत्र येण्याची मुंबई आणि महाराष्ट्रासाठी, शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशा आशयाची ही पोस्ट आहे. तर या पोस्टमुळे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय.
त्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामधून, मग ते केंद्राच्या सरकारमधून असेल किंवा बाकी जी 14-15 तोंड बोलणारी आहे, तो ठाकरे ब्रँडच संपवायला निघाले असतील तर काही का असेना, राज ठाकरे पण हा एक ब्रँड आहे आणि त्या दोन्ही ब्रँड ठाकरे म्हणून एक झाले तर कदाचित या मुंबईत किंवा महाराष्ट्रात एक अतिशय आगळं वेगळं चित्र दिसू शकतं असं नागरिकांचं, जनतेचं म्हणणं आहे, काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तर त्या आणि प्रयत्न तो झाला असेल आणि तो चांगला आहे.